नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लातूर येथे महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ कार्यकारी मंडळाची बैठक संपन्न. आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी दहा तीस वाजता महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या कार्यकारी मंडळाची बैठक महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे कार्याध्यक्ष गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लातूर येथे जिल्हा ग्रंथालय संघाच्या कार्यालयात संपन्न झाली. बैठकीत विषय पत्रिकेतील विषयानुसार प्रत्येक विषयावर सविस्तर चर्चा करून निर्णय घेण्यात आले. यावेळी लातूर जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीने महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीस उपस्थित असलेल्या सर्वांचाच महाराष्ट्रीयन पद्धतीने उपरणे व टोपी घालून सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा मराठवाडा मुक्ती संग्राम या विषयावरील ग्रंथ भेट देऊन सन्मान करण्यात आला. या बैठकीत सत्कार समारंभाचे सूत्रसंचालन सय्यद जहांगीर यांनी केले तर तर आभार हावगीकरराव बोरकिळे यांनी मानले. Lokadhikar News, Latur.